सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावणी दुसऱ्या सोमवारच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आपण पाहणार आहोत की उद्या आहे दुर्गाष्टमी आणि दुर्गाष्टमीच्या आपण सर्वांनी काय सेवा उपासना करायच्या आहेत तर तेच आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. एक महिन्यातील अष्टमीला दुर्गाष्टमी म्हणून साजरं केलं जातं. तर दुर्गाष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या घरात कुळदेवीची सेवा ही झालीच पाहिजे, तसेच माता लक्ष्मीचीही सेवा अष्टमीला झाली पाहिजे. कुळदेवीचा माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद राहण्यासाठी काही उपाय व सेवा या आपल्याला करायला हव्यात. प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी खरं तर आपल्या कुळदेवीची सेवा आपल्या हातून घडायला हवी, पण ती काही कारणाने घडली नाही तर दुर्गाष्टमीला तरी आपल्या कुळदेवीच्या सेवा कराव्यात. तर या सेवांमध्ये काय काय सेवा करायची आहे तेच आपण पुढे पाहणार आहोत. तसेच तुमच्या दरवाजावर, मुख्य दरवाजावर जर 64 योगिनी यंत्र अजूनही तुम्ही आणलेलं नसेल, लावलेलं नसेल तर तुम्ही जरूर जवळपास केंद्र आहेत तिथून जाऊन तुम्ही घेऊन या. 64 योगिनी यंत्र आपल्या मुख्य दरवाजाला लावल्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे तर ती कमी होत असते. त्याचबरोबर वादविवाद कमी होतात व वाईट शक्तींना काही स्थान घरात राहत नाही किंवा वाईट शक्ती घरात येऊच शकत नाहीत. एवढं ते 64 योगिनी यंत्र अतिशय प्रभावी आहे. आपल्या घरात शांतता नांदते, खूप फरक पडतो. तर जवळपासच्या केंद्रामध्ये ते उपलब्ध आहेत, तुम्ही घेऊन या. त्यानंतर आपल्याला बघा दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे उद्या दुर्गाष्टमीला आपल्या कुळदेवीची सेवा म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर दुर्गा सप्तशतीचा एक संपूर्ण पाठ तुम्हाला करायचा आहे. आता बऱ्याच महिलांना, सेवेकरींना काय होतं बघा की दुर्गा सप्तशतीचं दररोज 2-2 अध्याय याप्रमाणे नित्यसेवा होत नाही. तर त्या महिलांनी पौर्णिमा असेल, दुर्गाष्टमी असेल तर या दिवशी आपल्या कुळदेवीची सेवा म्हणून जरूर दुर्गा सप्तशतीचं संपूर्ण पाठ करा. आता हा पाठ कसा करावा, काय करावा याबद्दल संपूर्ण माहिती आहे आपल्या चॅनेलवर. तर या ग्रंथाची शुचिर्भूतता पाळून दुर्गाष्टमीला जरूर दुर्गा सप्तशती पाठ करा. आता ज्या महिला सेवेकरी आहेत की ज्यांना ऑफिसमुळे किंवा कामामुळे नाही शक्य होत तर त्यांनी काय करावं तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकातील सिद्धकुंजिका स्तोत्र एक वेळा वाचावं. यामुळे काय होतं तर संपूर्ण दुर्गा सप्तशती पाठ केलेल्याचं फळ मिळतं. पण हे कधी जर तुम्हाला खूप धावपळ असेल, दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नसेल त्यांनीच ही सेवा करावी, नाहीतर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण एक पाठ करावा. तसेच श्रीयंत्र म्हणजे साक्षात भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांचं बसण्याचं आसन आहे. तर यावर 108 प्रकारच्या लक्ष्मी विराजमान असतात. तर मी कुंकुमार्चन केल्यामुळं यावर कुंकू आहे. कालही मी कुंकुमार्चन केलं होतं आणि उद्याही मंगळवारचं करणार आहे व दुर्गाष्टमीला करणार आहे. तर तीच सेवा तुमच्या सर्वांबरोबर सोबत शेअर करणार आहे.
तर आपल्याला कुंकुमार्चन करायचं तर का करायचं, तर आपल्या घरात येणारी लक्ष्मी ही स्थिर राहावी, अखंड चिरकाल नांदावी यासाठी श्रीयंत्र असावं. त्याचबरोबर नुसतं श्रीयंत्र घेऊन उपयोग आहे का, तर नाही, तर त्या श्रीयंत्राची सेवा देखील आपल्याकडून घडली पाहिजे. यासाठी तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं पाहिजे, कमळगट्ट्याची माळ अर्पण केली पाहिजे. दररोज तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा श्रीसुक्त, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र 16-16 वेळा, 11 वेळा कुबेर मंत्र याचं आपल्याकडून पठण झालं पाहिजे. आणि या सर्व सेवा करण्यापूर्वी महाराजांची सेवा, नित्यसेवा ही केलीच पाहिजे. आणि खरं तर 99% प्रश्न हे पितृसेवा आणि स्वामी सेवा केल्यामुळे सुटतात. त्यानंतर आपण आपल्या घरात चिरकाल अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी या सेवा उपाय करत असतो. तुमच्या घरात कुलस्वामिनीचा जर मंगल कलश स्थापन केलेला नसेल तर जरूर करा. हा नारळ मी आत्ता नवीन ठेवलेला आहे. पहिला नारळ आहे तो एक माझा तडा गेला त्या नारळाला, त्यामुळे मी तो पाण्यामध्ये प्रवाहित केला व नंतर पुन्हा हा नव्याने स्थापन केला आहे. आता ज्यांच्या घरात मंगल कलश नसेल तर त्यांनी काय करावं, तुम्ही पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला या मंगल कलशाची स्थापना करू शकता, कारण ही श्रावण महिन्यातली दुर्गाष्टमी आहे. तर जरूर मंगल कलश स्थापन करा. मंगल कलश कसा स्थापन करावा याचीही माहिती आपल्या चॅनेलवर आहे. तर मंगल कलशाचे पूजन करावं, मंगल कलशातील पाणी बदलावं दुर्गाष्टमीला, मंगळवारी बदलावं, आठवड्यातले एक वारी बदललं तरी चालेल, दररोज इच्छा असेल दररोज बदललं तरी चालेल. तर या पद्धतीने मंगल कलश पूजन करा. तुमच्या घरात कुळदेवीचा टाक असेल तर तुम्ही टाकावरती कुंकुमार्चन करू शकता. आता कुंकुमार्चन कशाने करू शकता, तर 16 वेळा किंवा 1 वेळा श्रीसुक्त म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा ललिता सहस्त्रनामाचं पठण करत कुंकुमार्चन करू शकता 1 वेळा 11 वेळा, किंवा फक्त ललिता सहस्त्रनाम पठण करू शकता. तसेच तुमच्या घरात मुख्य दरवाजाचं पूजन उद्या झालं पाहिजे. उंबऱ्याला हळदी कुंकू, उंबऱ्याला हळद व गोमूत्र याचं लेपन करायला हवं. मुख्य दरवाजाचं पूजन करायचं, औदुंबर पूजन करायचं आहे, तुळशीचं पूजन करायचं आहे. तर या पद्धतीने उद्या दुर्गाष्टमीला तुम्हाला पूजन करा. आणि जर शक्य असेल तर तुम्हाला श्रीयंत्राला अभिषेक करायचा आहे. आता श्रीयंत्राला अभिषेक कशाने करायचा, तर 16 वेळा किंवा 1 वेळा श्रीसुक्त म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. किंवा तुम्हाला कमलात्मक मंत्र येत असेल तर, नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात हे सर्व मंत्र आहेत. तर कमलात्मक मंत्र किंवा आपला लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा नवार्णव मंत्र, तुम्हाला जे मंत्र येत असतील त्यांनी श्रीसुक्त किंवा श्रीसुक्त म्हणत तुम्हाला श्रीयंत्रावरती काय करायचं आहे, तर अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि दिवसभरात तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. उद्या संपूर्ण दिवस दुर्गाष्टमी आहे आणि जरूर माता लक्ष्मीची आपल्या घरात सेवा करा. आता ज्यांच्या घरात कुळदेवीचा टाक असेल तर त्यांनी कुळदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करा, ती कुळदेवीची सेवा झाली. व श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं तर ती झाली माता लक्ष्मीची सेवा.
आणि जिथे माता लक्ष्मीची सेवा होते आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे ते दोघं अखंड वास करत असतात. तर त्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. घरात सदैव सुख, शांती, आनंद, समृद्धी नांदते. यासाठी प्रत्येकाने दुर्गाष्टमीला, पौर्णिमेला आपल्या घरात आपल्या कुळदेवीची माता लक्ष्मीची सेवा करायला हवी. आणि श्रीसुक्तचं पठण हे दररोज आपल्या घरात व्हायलाच हवं. श्रीसुक्त हे अतिशय प्रभावी आहे व यामुळे आपल्या घरात चिरकाल लक्ष्मी नांदते, शांतता नांदते. त्यामुळे श्रीसुक्तचं एकदा तरी पठण आपल्या घरात व्हायला हवं. तर उद्या त्याचबरोबर महिलांनी काय करायचं आहे तर नवार्णव मंत्र 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. नवार्णव मंत्र जप करा किंवा ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमही हा मंत्र 16 वेळा कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावर अर्पण करून तुम्हाला करायची आहे. तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन तुम्ही करंगळी शेजारचं बोट ज्याला अनामिका म्हणतात व अंगठा याने करायचं असतं. बघा अशा पद्धतीने, व याने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असतं, याने कुंकुमार्चन अर्पण करायचं असतं. आता श्रीसुक्त जर तुम्ही म्हणणार असाल तर कसं म्हणणार, हरिओम हिरण्यवर्णा सुवर्ण, हरिओम हिरण्यवर्णा सुवर्णरजस्त्रजाम चंद्रा हिरण्यलक्ष्मी जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनगामिनीं यस्या हिरण्यविंदे गामशुपुरुषान्नहं नमो नमः. एक एक ओवी म्हणल्यानंतर प्रत्येक ओवीला शेवट तुम्ही नमो नमः म्हणून कुंकू अर्पण करा. जर तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून करणार असाल तर ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः. मग मंत्र म्हणून तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणार असाल तर ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम महालक्ष्मी नमो नमो नमः असं प्रत्येक वेळा म्हणायचं आहे. तर 108 वेळा तुम्ही म्हणू शकता किंवा बघा एक वेळा श्रीसुक्त म्हणा की 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र आणि 16 वेळा कमलात्मक मंत्र म्हणा आणि कुंकुमार्चन करू शकता किंवा फक्त ललिता सहस्त्रनाम म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्यानंतर तुम्हाला श्रीयंत्राची आरती करायची आहे. जागेवर तुम्ही कुंकू आता हे तसंच ठेवू शकता दिवसभर किंवा लगेच तुम्ही काढून नेहमीच्या डबेत ठेवू शकता व श्रीयंत्र जागच्या जागी उचलून ठेवू शकता. आणि श्रीयंत्राला नेहमी पांढरं फूल अर्पण करावं. पांढरं फूल हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे व आपल्या दुर्गा सप्तशती पाठातील यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायचं आहे. कारण ही सेवा करताना अजाणतेपणे जरी आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्याची क्षमा मिळावी म्हणून आपल्या नित्यसेवेतील देव्याप्रत क्षमापण स्तोत्र एक वेळेस वाचायचं आहे. तर या पद्धतीने साधी सोपी सेवा आपल्याला करायची आहे. माता लक्ष्मीची अखंड सेवा केल्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, आनंद, समृद्धी नांदते. त्याचबरोबर आपल्याकडे बघा वैभवलक्ष्मीचं जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर त्यामध्ये महालक्ष्मी अष्टकम दिलेलं आहे. तर ते महालक्ष्मी अष्टकम दररोज पठण करा आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी कमीत कमी दुर्गाष्टमीला तरी याचं पठण करा. महालक्ष्मी अष्टकम हे 9-10 ओव्यांचं आहे, 11 ओव्यांचं आहे आणि अतिशय छोटं आहे, तर हे खूप प्रभावी आहे. तर माता लक्ष्मीसाठी तुम्ही दररोज सायंकाळी याचं पठण करा किंवा उद्या तरी कमीत कमी 11 वेळा, एक वेळा तुम्ही याचं महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा.
आता बघा, तुम्ही जर श्रीयंत्रावर अभिषेक करणार असाल तर अभिषेक करताना काही ठराविक मंत्र म्हणावे लागतात, जसं की श्रीसूक्त आपण म्हणत असतो. त्याचबरोबर ललिता सहस्त्रनाम म्हणून सुद्धा अभिषेक केला जातो. एक वेळा ललिता सहस्त्रनाम म्हणून किंवा ललिता पंचक स्तोत्र एक वेळा म्हणून किंवा कमलात्मक मंत्र 16 वेळा किंवा एक माळ, षोडशी मंत्र एक माळ किंवा 16 वेळा म्हणून, या पद्धतीने हे म्हणत सुद्धा तुम्ही श्रीयंत्रावर जल अभिषेक करू शकता. आणि श्रीयंत्र वर जी कुंकुमार्चन आपण करत असतो ती अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आणि तसेच मार्गशीर्ष महिन्यात आपण माता लक्ष्मीची सेवा करतो, पण इतर वेळा आपल्याकडून सेवा घडली जात नाही. यासाठी दर मंगळवारी असेल, दर शुक्रवारी, दर पंचमी, अष्टमीला, पौर्णिमेला घरातील श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर घरातील कुळदेवीच्या टाकावर करा. काहीच नसेल तर सुपारी ही कुळदेवी स्वरूप समजून तुम्ही करू शकता. तसेच श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन कशाने करू शकता मी तुम्हाला आधीही सांगितलं. श्रीसूक्त 1 किंवा 16 वेळा, ललिता सहस्त्रनाम 1 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 किंवा 1 माळ पूर्ण, कमलात्मक मंत्र 1 माळ किंवा 16 वेळा, तसेच नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा 1 वेळा किंवा 1 माळ किंवा 16 वेळा, सिद्धकुंजिका स्तोत्र 1 वेळा, तसेच 108 लक्ष्मी मंत्र जे मी तुम्हाला यापूर्वीही अनेक व्हिडिओंमध्ये शेअर केलेले आहेत, तर त्यांनीही तुम्ही आपल्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. आता श्रीयंत्र याला एवढं महत्त्व का आहे? कारण श्रीयंत्र माता लक्ष्मीचं आसन आहे. कारण श्रीयंत्रावर 108 पाकळ्या व 108 प्रकारच्या लक्ष्मी विराजमान आहेत. तर त्यात समृद्धी लक्ष्मी, सौभाग्यलक्ष्मी, संतती लक्ष्मी, आरोग्यलक्ष्मी अशा 108 प्रकारच्या लक्ष्मी विराजमान आहेत. तर या सर्व लक्ष्मींची सेवा आपल्याकडून होते जेव्हा आपण कुंकुमार्चन करत असतो. त्यामुळे प्रत्येक महिला सेवेकरींना माझी कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही कुंकुमार्चन करत नसाल तर दुर्गाष्टमीला, पौर्णिमेला आपल्या घरात जरूर सेवा करा. तुम्हाला कितीही काम असलं तरी या 2 दिवशी तरी कुंकुमार्चन करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.